सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. बकरी ईद आज सर्वत्र उत्साहात धार्मिक उपक्रमांनी साजरी झाली. कुरूंदवाड शहर, परिसर आणि ग्रामीण भागात ईदगाह मैदानावर भक्तिमय वातावरणात बकरी ईदची नमाज पठण संपन्न झाली. कुरुंदवाड इथं मौलवी मुफ्ती फिरोज गोदड यांनी नमाज आणि खुतबा पठण करत विश्वशांतीसाठी प्रार्थना केली. पैगंबर आणि हजरत महमद यांचे पूर्वज हजरत इब्राहिम यांच्या बलिदानाची आठवण म्हणून बकरी ईद साजरी केली जाते. कुरुंदवाड इथल्या ईदगाह मैदानावर सकाळी साडेआठ वाजता बकरी ईदची नमाज पठण झाली. तत्पूर्वी समस्त मुल्ला समाज बांधवांतर्फे हजरत दौलत शहा दर्ग्याजवळून मानाचा ध्वज वाजत गाजत आणण्यात आला. पृथ्वीचा समतोल बिघडत चाललाय, माणसाला पाऊस, पाणी, शुद्ध हवेची गरज आहे, त्यासाठी प्रत्येकानं आपल्या शेतात, अंगणात वृक्षारोपण करावं, तसंच जिथं झाड आहे त्याच्या संगोपनाची जबाबदारी घ्यावी, असं आवाहन मुस्लिम समाजाचे अध्यक्ष इक्बाल पटवेगार यांनी केलं. कुरुंदवाड इथं मौलवी मुफ्ती फिरोज गोदड यांनी नमाज आणि खुतबा पठण करत विश्वशांतीसाठी प्रार्थना केली. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी कुरुंदवाड, औरवाड, गौरवाड, दत्तवाड, बस्तवाड या गावात ईदच्या पार्श्वभूमीवर गृहरक्षक दलासह पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.